S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील दापूर येथील उपकेंद्राच्या वतीने नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या डॉक्टर्स, नर्स, आशा कर्मचारी यांच्या स्वतःच्या आरोग्यासाठी पंचायत समिती सदस्य जगन पाटील भाबड यांच्या प्रयत्नातून युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते मास्क, सॅनिटायझर व हँडग्लोव्हचे वाटप करण्यात आले. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता ग्रामीण भागात जनजागृती व घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणाऱ्या आरोग्य विभागातील डॉक्टर्स, नर्स, आरोग्य सेविका तसेच आशा कार्यकर्त्या यांची सेवा पाहून त्यांनीही त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी पंचायत समिती सदस्य जगन पाटील भाबड यांच्या प्रयत्नातून त्यांना युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते मास्क व सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. यावेळी दापूर येथील ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी युनुस मनियार.
आपल्या जगावर जे महामारी म्हणजे करोना सारखं संकट आलेलं आहे, या संकटाला तोंड देताना
हो, येतोय ना आलो एक अर्धा
आरोग्य विभाग असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, सर्वांनी अतोनात प्रयत्न चालू आहे. त्याच्यात आरोग्य विभागाचे आशा असतील, अंगणवाडी सेविका असतील, डॉक्टर असतील, त्यांचे मदतनीस असतील, यांचं मोलाचं सहकार्य सर्वांना आपल्याला मिळत आहे. एक त्यांना प्रत्येक गावोगावी वाडी वस्त्यावर फिरून जे ते काम करून राहिले त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. म्हणून आमच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतलताई तसेच मी आम्ही एक असा विचार केला, उदयभाऊ असतील, राजाभाऊ असतील यांच्या माध्यमातून जे आरोग्य सेवा करीत आहे, लोकांच्या तळागाळापर्यंत ते पोहोचत आहे, एक त्यांना संरक्षण म्हणून आम्ही मांस असेल किंवा इतर काही उपयोगी वस्तू सगळ्या आम्ही त्यांना देऊन त्यांचे स्वागत केलेलं आहे. त्यांना असंच चांगलं ईश्वराने काम करायची संधी देऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जे काही संकट आहे त्या संकटामध्ये आपल्या उपकेंद्राचा, दवाखान्याचा सर्व स्टाफ, खास करून आपले डॉक्टर, आपल्या आशाताई, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट, तसेच ग्रामपंचायत दापूर यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन आज या ठिकाणी हे सर्व सॅनिटायझर आणि मास्क वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. खास करून आपला स्वतःचा जीव संकटात घालून दैनंदिन रोज लोकांमध्ये राहून लोकांची माहिती घेणं, सर्वे करणं, पेशंट तपासणं असं सर्व काम ही सगळी मंडळी करत असते आणि म्हणून त्यांची सुरक्षा महत्त्वाची आणि त्यामुळेच ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल यांनी पुढाकार घेऊन आज हे सर्व सॅनिटायझर आणि मास्क या ठिकाणी वाटलेले आहे. तसेच आपल्या सिन्नर पंचायत समितीचे माजी उपसभापती आदरणीय जगन पाटील भाबड यांनी देखील या संबंधी पुढाकार घेतला. मी या सर्वांचे आभार मानतो आणि यांचं जे काही या संकट काळामध्ये काम चाललंय त्याबद्दल देखील त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि त्यांच्याबद्दल खूप आभार मानून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.